T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
उरुळी देवाची मंतरवाडी येथील भाडळे पाटील मित्रमंडळ आणि पैलवान वैभवशेठ भाडळे पाटील युवा मंच यांच्याकडून गणपतीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून पहिल्या दिवशी ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक पद्धतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर स्थानिक मुले आणि महिलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. त्यात संगीत खुर्ची, मटका फोड, पोत्यातील उड्या आणि डान्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते आणि आज ग्रामस्थांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. तसेच होम मिनिस्टर कार्यक्रमाचं देखील तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजन करण्यात आलं असून अनेक बक्षिसे देखील दिली जाणार आहेत. रविवारी मंडळाच्या गणपतीची भव्य मिरवणूक काढण्यात येणार असून गणपती विसर्जन करण्यात येणार आहे. गणपतीच्या या काळात संपूर्ण परिसरात अतिशय भक्तिमय वातावरण असते. यात सगळ्यांनी एकत्र येऊन अतिशय आनंदात हा उत्सव साजरा करतात. त्यात स्थानिक महिला आणि मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून विविध खेळांचे आणि स्पर्धेचे आयोजन करण्यात येत असते. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.